आता ह्याला बसून राहणं तर सहा महिने झालं जिम बंद आहे, आता सगळं बंद आहे. घरात बसूनच आहो की मी.
असं जर बंद असेल तर ते जायचं नाही तिकडे.
आणि मेन म्हणजे आता काम काय करतो मी? लोकांना शिकवणं आहे ना, त्यांच्या व्यायाम करून घेणं, जे त्यांचं चांगलं काम जे असतं त्यांची रोगप्रतिकारक क्षमता वाढवणं, त्यांचे वजन कमी करणं, वजन वाढवणं असले.
होय की?
मग ती तर सामान्य लोक होते. आता ही लोकं कसे आहेत, आजारी लोक. ती जर त्यांना नीट करायचं काम जर आपल्याला मिळालं आहे तर कुठं गेलं बघा ते काम माझं.
बघ का कुणाला बी जावं म्हणते, कुणी जात नसते असल्या कामाला.
कोणच येईना गेले.
हा.
एक दोन दिवस यायले तर मी आता घेऊन चालला का सोबत.
होय की मग. कोण
एकला दोन दिवस यायले न ग बाबा म्हणून बसायलेत घरी.
आपल्या आपला जीव प्यारा आहे कोण.
पण ते आहे, आता मी काळजी घ्यायला की पण त्याची सगळी.
नको ते, नाही तर मी जातो मग कुठं बी. तुला जायचं हा.
मी जातो. तुम्ही जाऊन कशाला तमाशा करणार आहो?
मग काय करावं?
सगळ्या गल्लीला पाहुण्या रावळ्याला सांगणार आहो. मी राहतो की बाहेर एकटं.
पण जायचं.
आता सध्या तरी एक रूममध्ये वेगळ्या राहूच लागलो, पण तुम्हाला जसं वाटत असेल तर राहतो मी वेगळ्या रूममध्ये बाहेर जाऊन.
बघ काय करायचं. माझं तर फार सगळं अवसान गेलं आहे माझं.
आहे का नाही? बरं ठीक आहे.